श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे 30 एप्रिलचे प्रवचन. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जोवर धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जग विषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घातासी आले. विषयी एकजीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुखदुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुखदुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण. जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणापाशीच उरले. एकच वस्तूची ओळखण जाण, पूर्ण होते समाधान. ज्यांच्यात मानावे मी सुख त्यांच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा. मी तुम्हास सांगतो हित, दृश्यात न ठेवावे चित्त. दृश्य वस्तू नाशिवंत असते, भगवत कृपेने समाधान येते. परिस्थिती नसे बंधनास कारण, असे आपलेच मनाचे ठेवण. देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण. विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग. आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण. चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले. रामनाम प्रेमयुक्त चाले धणी, त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण. सृष्टी पहावी भगवदाकारी, प्रेम ठेवील त्याचे वरी. त्याला नाही दुसरी सरी, आल्या गेल्यास द्यावे अन्नदान. मुखाने भगवंताचे नाम, हृदयात रामाची प्रीती, यासच थोर म्हणती जीवनमुक्ती. न धरावी जगाची आस, तोच होऊ पाहे रामदास. नामात संत नामी भगवंत, वृत्ती राखावी अत्यंत शांत. हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली, तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण. संतचरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उणे.
संतांची संगती भगवत नामाने साधते. श्रीराम समर्थ. देहासकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण. ऐसे वाटत जावे चित्ती, कृपा करील रघुपती. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.